तथास्तु म्हणणारी ग्रहस्थिती चौफेर होईल मोठी प्रगती. स्वप्न बघणं महत्त्वाचं आहेच, मात्र त्याहून अधिक त्या स्वप्नांचा पाठलाग करणं, त्यांना पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणं अधिक महत्त्वाचं आहे. केवळ स्वप्न बघणं उपयोगाची नाही, ही बाब कन्या राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण ऑक्टोबर दोन हजार चोवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण कन्या राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचा विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती अत्यंत महत्त्वाची ठरते. कन्या राशीचे स्वामी बुधदेव स्वराशीत मूळ त्रिकोण राशीत विराजमान आहे. त्यामुळे हीच ती वेळ आहे की तुम्हाला आपल्या स्वप्नांची पूर्तता करता येईल. विशेष बाब म्हणजे बुधदेव आणि गुरुदेव यांच्यात नवपंचम योग घडून आलेला आहे. तुमच्यासाठी शुभ असलेले सर्व ग्रह शुभ स्थानांमध्ये शुभ राशीत विराजमान आहे. स्वाभाविकपणे या सर्वांचा तुमच्या व्यक्तिमत्वावर खूप मोठा परिणाम घडून येईल. तुमच्या व्यक्तिमत्वाला समृद्ध व संपन्न करणारा, प्रगल्भ करणारा हा काळ आहे, म्हणून त्याचा सदुपयोग करायला हवा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. शुक्रदेव देखील स्वतःच्या मूळ त्रिकोण राशीत म्हणजे तुमच्या धनस्थानात विराजमान आहे, ज्यामुळे विविध मार्गांनी धनप्राप्ती होणं, भाग्याने धन प्राप्त होणं, धनसंचय होणं, कुटुंबात एखादा कार्यक्रम घडून येणं, वाणीमध्ये गोडवा निर्माण होणं असे अत्यंत शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. जे कन्या जातक लेखक असतील, वक्ते असतील, त्यांच्या कलेला या काळात मोठी प्रेरणा मिळणार आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी लाभदायक राहील, म्हणून त्याचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. मंगळदेव या काळात तुमच्या कर्मस्थानात विराजमान आहेत. खूप वेळा परिश्रम आणि कर्म या दोन्ही बाबी सारख्या वाटतात, परंतु त्या सारख्याच कधीच नसतात. परिश्रम म्हणजे नुसते श्रम करणं होय, तर कर्म म्हणजे आपल्या जबाबदाऱ्या पूर्ण करणं होय. हा त्यातील मूलभूत फरक आहे. या महिन्यात तुम्ही परिश्रम आणि कर्म याचा एक उत्तम समन्वय साधणार आहात, म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण लाभ घ्यायला हवा.
वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी या काळात वास्तूचे शुभयोग आहेत, वाहनाचे शुभयोग आहे, घरातील सुखशांतीचे योग आहेत. कारण तुमचे चतुर्थेश गुरुदेव भाग्यस्थानात विराजमान आहे. तुम्ही एखादं स्वप्न बघावं आणि त्याच्या पूर्ततेसाठी गुरुदेवांनी आर्थिक तजवीज करावी असा हा काळ आहे. थोडक्यात तुमचं वास्तू वाहनाचं स्वप्न या काळात पूर्ण होऊ शकतं. म्हणून ज्या जातकाचं त्या दृष्टीने नियोजन असेल त्यांनी या काळात विशेष प्रयत्न करायला हवेत. तुमची स्वप्नपूर्ती नक्कीच होऊ शकेल. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी हा काळ लाभदायक म्हणता येईल. जे जातक फार्मसी क्षेत्रात शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी उत्तम. सी ए आणि अकाउंट विषयाचं शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ सर्वोत्तम म्हणता येईल. या काळात तुमची संतती उत्तम प्रगती करणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे ती आज्ञाधारकपणे देखील वागणार आहे. त्याचे एक समाधान तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. उपवर वधूवरांसाठी देखील विवाहाचे शुभयोग निर्माण होत आहेत. या काळात झालेला विवाह हा भाग्यवर्धक देखील ठरेल. म्हणून त्या दृष्टीने तुम्ही विशेष प्रयत्न करावे असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी हा काळ उत्तमच म्हणता येईल. या काळात तुमचं आरोग्य उत्तम राहणार आहे. केवळ तुमचे विचार भटकत जातील. भटकणाऱ्या विचारांना नियंत्रित करण्याचं एकमेव माध्यम म्हणजे मेडिटेशन होय. त्याचा तुम्ही उपयोग करायला हवा. या काळात तुमचं आरोग्य उत्तम राहील. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल. आर्थिक तजवीज होत राहील. तुम्ही जे जे स्वप्न बघाल त्या स्वप्नांच्या पूर्ततेसाठी तुम्ही प्रयत्न कराल. तसंच जेव्हा तुम्ही आर्थिक गोष्टींसाठी प्रयत्न कराल तेव्हा अनेक ठिकाणाहून तुम्हाला सहकार्य प्राप्त होईल. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी उत्तम आहे. त्याचा पूर्ण उपयोग करून घ्यावा. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता हा महिना फक्त आणि फक्त कन्या जातकांचा आहे असं आपण म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही. नोकरीत समाधान, व्यवसायात प्रगती, कामात यश, लाभात वृद्धी असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होणार आहेत. मग तुम्ही नोकरीत असा किंवा व्यावसायिक असा, या दोन्ही आघाड्यांवर तुम्हाला यश प्राप्त होणार आहे. म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण लाभ घ्यायला हवा.
तुम्हाला तुमचं भविष्य स्वतःच बघायचं आहे का? काय असेल तुमचा मुलांक, भाग्यांक, मित्रांक, शुभ वर्ष, शुभ दिवस, शुभ ग्रह, अशुभ ग्रह, मित्र राशी, मित्र लग्न, शुभरत्न भाग्यरत्न, अनुकूल देवता, शुभ धातू, शुभ रंग आणि शुभ दिशा. होय, हे सर्व तुम्ही बघू शकता, समजून घेऊ शकता. एका दिवसाच्या कार्यशाळेत फी आहे फक्त पाचशे रुपये. फी भरून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेलं गुगल फॉर्म भरा. आपण आपलं नाव, जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्मठिकाण आम्हाला कळवा. आम्ही आपल्याला आपली कुंडली ऑनलाईन पाठवू. आपली लग्न कुंडली, राशी कुंडली, नवमांश कुंडली, जनरल प्रिडिक्शन आणि हो वार्षिक प्रिडिक्शन हे सर्व त्यात समाविष्ट असेल. कार्यशाळेत स्वतःचं भविष्य स्वतःच पहा. जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीला ध्येय साध्य करण्यासाठी कोणत्या ना कोणत्या अडचणी आणि संघर्षाला सामोरं जावं लागतं. त्यामुळे प्रत्येकाला वाटतं आपण एकदा आपली जन्मकुंडली तपासून पाहिली पाहिजे. खरं आहे, आपण योग्य विचार करीत आहात. त्यासाठी आम्ही आपल्याला नक्की मदत करू. त्यासाठी आपल्याला कोणत्याही ज्योतिषाकडे जाऊन आपली पत्रिका तपासण्याची गरज नाही. भविष्य कसं पाहायचं हे आम्ही आपल्याला ऑनलाईन कार्यशाळेत शिकवणार आहोत. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभ संकेत निर्माण झालेले आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास देवगुरु बृहस्पती तुमच्या भाग्यस्थानात विराजमान आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणू शकतो, कारण ते सर्व ग्रहांमध्ये सर्वाधिक शुभ ग्रह म्हणून ओळखले जातात. याशिवाय तुमचे राशीस्वामी राशीत विराजमान असून ते भद्र राजयोग निर्माण करीत आहे, जो पंचमहापुरुष योगापैकी एक अत्यंत शुभ योग असा राजयोग मानला जातो, जो तुम्हाला आर्थिक लाभ, मान सन्मान, प्रतिष्ठा देणार आहे. तुम्ही वक्ते असाल तर तुमचं एखादं भाषण गाजणं, पुस्तक प्रकाशित होणं, त्याचा प्रचार प्रसार होऊन त्याला वाचकांकडून पसंती मिळणं, अर्थात त्यासाठी तुम्ही लेखक किंवा वक्ते असायला हवे. म्हणजे जे कन्या जातक लेखक किंवा वक्ते असतील त्यांना हा भद्र राजयोग अत्यंत शुभ फळ देईल. त्याशिवाय तुमचे धनेश देखील धनस्थानात विराजमान आहे, हा देखील एक मोठा शुभ संकेत म्हणता येईल. असे अनेक शुभ संकेत तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे आणि त्यापासून तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीच्या कर्मस्थानात परिश्रम अधिपती मंगळदेव विराजमान आहे, जी अत्यंत शुभ बाब म्हणता येईल. या काळात तुम्ही उत्तम कर्म करणार आहात. तुमच्या कर्माची दिशा देखील योग्य राहील. परिश्रम आणि कर्म याचा एक अत्यंत सुंदर संयोग घडून येईल, त्यातून तुम्हाला योग्य लाभ प्राप्त होईल.
लाभाच्या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी हा महिना प्रचंड मोठ्या लाभाचा म्हणता येईल, कारण या महिन्यात सर्वच ग्रह तुम्हाला तथास्तु म्हणत आहेत. म्हणजे तुम्ही एखाद्या गोष्टीचा विचार करावा, त्यानुसार प्रयत्न करावे आणि ग्रहांनी तुम्हाला तथास्तु म्हणावं असा हा कालखंड आहे. अशी स्थिती असताना धनलाभ होणारच असतो. अर्थात त्यासाठी परिश्रम करणं आवश्यक राहील. ग्रह जेव्हा संपूर्ण सहकार्य करतात तेव्हा त्यांची तुमच्याकडून प्रचंड मोठ्या कार्याची अपेक्षा असते. तुम्ही जर ते कार्य केलं तरच तुम्हाला फळ मिळतं. फळ मिळण्यासाठी कमीत कमी बीजारोपण करणं ही तुमची जबाबदारी असते, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता कन्या जातक या महिन्यात छानपैकी भरपूर खर्च करणार आहेत. कुटुंबासाठी, जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी, प्रवासासाठी, शिक्षणासाठी तुमचा खर्च होणार आहे. काही खर्च हॉस्पिटलवर देखील होणार आहे. हा खर्च आवश्यक देखील असतो, किंबहुना ती आपली जबाबदारी असते, म्हणून तो खर्च तुम्ही केला पाहिजे हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. आयुष्य हे सुखदुःख आणि उतार चढाव यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस हा प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश प्राप्त करून देणारे तर काही दिवस संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी या महिन्यातील सहा, पंधरा आणि तेवीस हे दिवस शुभदायक, सुखदायक, यशाचे राहतील, तर तीन, तेरा आणि एकवीस हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या विशेषत्वाने जाव जाणवतील, म्हणून तशी मानसिकता आधीच तयार करून या महिन्यात वाटचाल करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार ऑक्टोबर महिन्याचा विचार केला असता या महिन्यात नवरात्री आहे, देवीची स्थापना होणार आहे. या काळात देवी आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असते. त्यामुळे या काळात छोटे छोटे उपाय करून आपण देवी मातेचा आशीर्वाद प्राप्त करू शकतो. त्यानुसार कन्या राशीच्या जातकांनी नवरात्रीच्या नऊ दिव दिवसांमध्ये देवी मातेला सात इलायची आणि मिश्री म्हणजे खडीसाखर याचा भोग लावावा. या उपायाचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून हा उपाय नक्की करायला हवा. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी ऑक्टोबर दोन हजार चोवीस कसा राहील हे समजून सांगण्यासाठी आम्ही बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तुमच्या राशीचे तुम्ही पहा, मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचे शेअर करा.
सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये जय ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.